बॉलिवूडचा भाईजान अर्थात salman khan, त्याच्या फिटनेस आणि ॲक्शन सीनमुळे तो लाखो तरुणांचा आदर्श आहे. मात्र नुकत्याच the great Indian Kapil show मध्ये सलमाननं आपल्या आरोग्याबाबत धक्कादायक खुलासा केलाय. ट्रायजेमिनल न्यूराल्जिया, ब्रेन एन्युरिझम आणि आर्टेरियोव्हेनस मालफॉर्मेशन या तीन गंभीर आजारांशी तो झुंजत आहे. हे आजार नेमके काय आहेत, त्यांची लक्षणं आणि उपचार कसे होतात, चला जाणून घेऊया या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात PrahaarNews Live. अनेक तरुण तरुणीच्या गळ्यातला ताईत असलेला भाईजान अर्थात salman khan याने चाहत्यांची झोपच उडवली आहे. एकोणसाठ वर्षीय सलमान खानने the great Indian Kapil show मध्ये आपल्या गंभीर आजारांची माहिती दिली आहे. त्याच्या या खुलाशाने चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. ट्रायजेमिनल न्यूराल्जिया, ब्रेन एन्युरिझम आणि आर्टेरियोव्हेनस मालफॉर्मेशन या आजारांमुळे त्याला तीव्र वेदना सहन कराव्या लागतात. मात्र त्याने काम करणं सोडलेलं नाही. सलमानच्या या धैर्यानं सर्वांची मनं जिंकलेली आहेत. आता आपण पाहूयात या तिन्ही गंभीर आजारांबाबत. ब्रेन एन्युरिझम, ज्याला सेरेब्रल एन्युरिझम असंही म्हणतात, हा एक जीवघेणा आजार आहे. याला सायलेंट किलर ही म्हटलं जातं, कारण या आजाराची लक्षणं अनेकदा दिसत नाहीत. अमेरिकेच्या National Institute of Neurological Disorder and स्ट्रोकनुसार मेंदूतील रक्तवाहिनी कमकुवत होऊन फुगते. हा फुगा फुटला तर मेंदूत रक्तस्राव होऊ शकतो, ज्यामुळे जीवाला धोका निर्माण होतो. काय आहेत ब्रेन एन्युरिझमची लक्षणं, तेही पाहूयात. अचानक तीव्र डोकेदुखी, दृष्टी बदलणं, अंधुक दिसणं, मळमळ, उलट्या, मानदुखी, बेशुद्ध पडणं, उच्च रक्तदाब, धूम्रपान किंवा अनुवंशिक कारणामुळे हा आजार होऊ शकतो. ब्रेन एन्युरिझमवर शस्त्रक्रिया किंवा कॉइलिंगद्वारे उपचार केले जातात. आता पाहूयात आर्टेरियोव्हेनस मालफॉर्मेशन आजार म्हणजे नक्की काय आणि त्याची लक्षणं काय आहेत. आर्टेरियोव्हेनस मालफॉर्मेशन म्हणजेच एव्हीएम या आजारामुळे मेंदूतील धमन्या आणि शिरा गुंतागुंत निर्माण होते, त्यामुळे रक्तप्रवाहावर परिणाम होतो. हा आजार बहुतेकदा जन्मजात असतो, मात्र त्याची लक्षणं अनेकदा प्रौढ वयात दिसतात. डोकेदुखी, झटके येणं, हातापायात अशक्तपणा किंवा बधिरपणा येणं, संतुलन बिघडणं, बोलण्यात अडचण येणं, स्मरणशक्ती कमी होणं अशी या आजाराची लक्षणं आहेत. यावर शस्त्रक्रिया, रेडिओ सर्जरी किंवा एम्बोलायझेशनद्वारे उपचार करता येतात. आता पाहूयात ट्रायजेमिनल न्यूराल्जिया या आजाराबाबत. ट्रायजेमिनल न्यूराल्जिया, ज्याला टिक डोलोरेक्स असंही म्हणतात, या आजारात तीव्र वेदना होतात. चेहऱ्याच्या ट्रायजेमिनल नर्ववर दबाव येतो, त्यामुळे विजेचा झटका बसल्यासारख्या असह्य अशा वेदना होतात. चेहऱ्याच्या एका बाजूला तीव्र टोचणारी वेदना, विजेचा झटका किंवा जळजळ होणं, बोलणं किंवा स्पर्शाने वेदना वाढणं, डोळे किंवा गालात बधिरपणा येणं ही या आजाराची लक्षणं आहेत. या आजारावर औषधे, इंजेक्शन किंवा मायक्रोव्हॅस्क्युलर डिकम्प्रेशन शस्त्रक्रियेद्वारे उपचार होऊ शकतात. ब्रेन एन्युरिझम आणि एव्हीएम साठी नियमित तपासणी आणि शस्त्रक्रिया आवश्यक असते. ट्रायजेमिनल न्यूराल्जियावर औषधं आणि शस्त्रक्रिया प्रभावी ठरतात. salman khan या तिन्ही आजारांशी झुंजत आहे. जीवघेणे आजार असतानाही त्यानं शूटिंग सुरू ठेवलंय. त्याच्या या जिद्दीमुळे तो आजही चाहत्यांचा लाडका भाईजान ठरत आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.